रवीला काय अशा
पडलंय लेकरू.
अगं पडायला घेतलंय का खांद्यावर?
माग लागल ती भिताड फिताड लागल लेकराच्या
होय.
काय
टकोऱ्याला.
ए इकडे बघ रे पुढे.
वा कसा बघायला लागलाय. तुमचे मन नाही का उघडून
त्याला चपात्या बघायच्यात.
त्याला चपात्या बघायच्या का होय?
जायचं?
हा मग
नाना नाना
पळवा.
करता लेकराला हे बघ तो कसा हसायले खोबड्यावर तोंड वासू वासू.
हा गुद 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 गुद
हे बघ.
गुद गुद
किती मस्त हसायला लागलाय.
गुद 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 गुद.
मग
त्याला काय आहे तर बसायचं खांद्यावर.
वाजव रे वाजव लेकराला.
बाबा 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 बाबा, सकाळ सकाळ चालू केलं आता इथं.
काय करावं आता, आम्हाला जायचंय की
जरा उजळू तरी द्या.
जायचं आहे आम्हाला धुणं धुवायला जायचं, या काम
उरलं आता काय झालं? बस
कपडे घाल की.
घरचे करायचे. तुला काय आता, तू गेला होता सासरवाडीला. हा चिकन खात नाही मी, मासे खात नाही, अंडे खात नाही, बकऱ्याचं मटण खातोय. आम्हाला काय चटणी पाटा दिला तरी आम्ही त्याच्यातच खुश आहेत. ती आणा ती आणा, हिथं काय वाळले कुटके खायची तयारी असते, पण सासरवाडीत गेल्यावर लय असते की आईस जावायची.
मग आता पाहुण्या रावळ्याच्यात कसं असतंय?
हो
हा पाहुणे रावळे म्हणत असतील की बा काय खाता सोयऱ्या होय, जावायला काय करावं.
जावायला काय करावं काय नाही.
आता जावई उठतोय सुटतोय पाहुण्याला आणा बकऱ्याचंच मटण आणा म्हणतोय. हा आता काय बकऱ्याचं मटण काय स्वस्त हाय का काय?
गाडी आली.
ह्याला आणून चारायला आपला येतोय खाऊन दाब दडप करून तिकडे लोकायला.
कशाला मी दाब दडप करीत बसू कोणाला?
हा
काय काय संबंध आहे?
हा
कशाला दाब दडप करू?
माय
आता रात्री भाकर खाल्ली नाही, चटणी भर भाकर खाल्लेली नाही तुला दिसलं तेव्हा नाहीच म्हणला अंडे आणू का माय तुला दोन.
कोणी तुला मासे नव्हतं खायला माय?
नाही वा, तसं नाही.
हा
आईला चहा दिला का?
भाजी झाली का माय?
हा
आईला खायला दिलं का? आईला भाकर दिली का? तिला माया दावत्यात आमच्या पशी. रात्री चटणी बरोबर भाकर खाल्ली, त्यांना माहितीये.
तेव्हा नाही म्हणला, तेव्हा नाही त्याच्या वासाला आलं.
हा,
नाही ना
होय कशाला पाठच भूक लागली असते
बघून गप बसले जेवायला.
लय सासूची नाका गड्या कडवडू.
होय सोन्याचा वाचा.
हा
सासूची कड नाही वाढायची, जी खरं आहे ती बोलायला आम्ही.
हा सासूची कडवडू नका. तिला कालपासून मी पैसे हा काल रागा रागा मी काल
तुम्हाला बोला, तुम्हाला भांडल्यात म्हणून आमच्या मागं लागला.
तुमचा.
पैसे दिले.
अव तुम्ही का नाही ज्या वेळेस मला त्रास करीत होता त्यावेळेस तुमच्यापासून आणि 6 लेकरापासून 2 महिने वायला खाल्लेला आहे बादरीनीनं.
हा हा 2 महिने खाते.
2 महिने.
बहादरी ती बी
हा 2
हा
कुणी बहादरी
महिने खाते वायलं चोरून खायचं आणि पुन्हा म्हणायचं मी काय खातोय.
हो त्याची असल वड्या वगळीची अवलाद चोरून खायला.
हा चोरून खायचं माझं आणलेलं.
इथं ओरिजिनल हाया, ओरिजिनल खानदान आहे.
आणि मी घरी आलो की लगेच इकडल्या तिकडं फुगवून तोंड बसायची.
खाऊन पिऊन.
हा खाऊन पिऊन एवढ्याली गटुडी आणायचे.
मला बसायला कुठं येळ होता.
हा
घ्यायचं लेकरं बाळा मोहरी घालायचे आणि रानात जायचं, घरचं करून रानातलं लोकाचं करायचं मोलमजुरी.
तुमच्या कुठं आहे ती घरगुती बसती या.
हा एवढं केलेलं आहे भादरीनीनं, उगच नाही.
काय ज्या ज्या मारीचं काम करायला जाते का सांगायला लागलीस नातरून
तुम्ही काय करता बरं काम सांगा बरं.
काय करतोय?
लय बोलायला लागला तुम्ही पण.
नाना ही धरा, नाना ती द्या पावर.
मासे पकडत येत.
नाही पण एवढं सकाळ सकाळ काय लावलंय ही?
उगा काय आता खाल्लं रात्री खाल्लं.
पहाटे जर चालू केलंय ते झपका सकाळच्या रामपारीतच.
ए गण्या, चमचे आण मला.
कुठं जायचंय मला एवढं?
तू नाही दिवस.
आता जाताव की परटिनी म्हणे धुणं धुवायला द्या की काढून अंगातलं आता मळवून आळवून आणलेले कपडे लता सिलक सालक तेलाच्या घाण्यात घातले म्हणे दिसायले तर अंगावरले.
I I मी तुला खरं सांगते गय, आम्ही गेलो का अंगळ्यात जसं घाट नांदूर मध्ये अंगल्याला 4-5 दिवस ही शर्ट घातलंय गय.
हो.
बाबा
तरी पण दिसते का नवं खटच.
जुना कसलं जुना घट झालंय. नाही झालं अंकल्या काय होत झालंय.
वाटलं असेल की त्याला, त्याला बी वाटलं असेल आता आलाय जावय नवीन सासरवाडीला, घेतील कुणी पांघरून ही म्हणत असेल, म्हणून त्याला एकच दाखवायचं होतं तिथं.
नाही झालं. झालंय. नाही झालं. झालंय झालंय झालंय. नाही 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 नाही.
पण कोण घ्यायला लागलंय काय?
तेव्हा ती पोरग कसं वाकडं लावतंय.
हा
लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला त्या गाण्यावनी.
हा मग काय आहे तर
तू का आलास रे मध्ये वाळल तोंड्या.
आता काय प्रत्येक येण्या गणेश म्हणले असतील ते बी काय जावायला कपडेच करावे का?
I I क्लिप.
मला कपडे बिपडे नाही काय कसल्या अपेक्षा कधी ठेवीत नाही मी कुणावर. आजपर्यंत ठेवलं नाही तर पुढे ठेवणार आहे का?
कपाट भरले. कसं करतोय, कसा करतोय.
तेव्हा का आम्ही तर कोणाचीच आस केली नाही, लोकांची केली असन तिळी तिळी गेलं मास.
मास रावला आपल्याला जायचं तिकडे मास.
आय
जायचंय जायचंय की आम्हाला जायचंय, तुला कशाला बाबा.
तुला दिवस माट्यावर नुसतं झोपत असती.
राजा बोल दल हाल तुझं काम, आमचं काय.
राहू दे बाबा, तू ही लोक असंच ही आम्हाला जाऊ दे धुण्याला, मरणाचं काम पडलंय.
नको आमच्या नादी लागू, सकाळ सकाळ बघू दे आम्हाला कामा धंद्याचं काही.
आणि जरा माझे कपडे जरा चांगले जरा धुवा, मला उद्या गावाला जायचंय, जरा इस्त्री फिस्त्री करून जरा टाईट जायचंय आता. हा आता घरातून आता मी जाणार आहे, आता फरार होणार आहे. हा
कॅम्पावर ना,
आईच्या रागा रागा
हा
कॅम्पावर ना
नाना जाणार आहे तर आई जाणार नाही तर.
हा हा आता बायकोचं माझं असं खटकालेलं आहे भांडण, समजलं का आता नाती हो. आता उद्याच्याला मी तुम्हाला इथं पिसवी माझा केस बी दिसणार नाही आता.
टकलं करायचं.
मग कसं होईल आता? नाही का कुणाला अनपाणी जायचं?
कसं होईल कळल पुन्हा कसं होतंय ती घर सोडून गेल्यावर.
हा, म्हणूनच म्हणलं अनपाणी नाही का जायचं कुणाला.
काय बाई, काय बाई, अंकल्याला तर किती गर्द झालाय बाई.
दोनच दिवसाचा तुम्हाला हा बाडा दाखवतो.
मग आता किती हाय गर्द थोडाच होता.
सहा माणसं गेला होता की सहा माणसं बरं वाटत होतं की आम्हाला मोकळं मोकळं सगळं.
तुला काय देते ना
हे काय उरावर दगड ठेवल्यावर मोठा लेटा आबाळा एवढा.
आम्हाला आम्हाला करमत नव्हतं की.
अगं मी काल लाड लाड 50ची नोट काढून बाहेर म्हणलं ज्यूस आणून पी.
बघा
हा
अरे त्याच्याकडे बघा कुणीतरी.
तुमचे मला 50 नको, तुमचे 1000 नको.
देऊ का 100 देऊ का?
जा.
देऊ का?
तिकडं राखेल वतून काडी लावा त्याच्यावर.
बर राखेल
हा
गाव कापा.
बसून काढी राहू आता कवा मागणार?
हो, काडीच लावायची. मला जर दिले माझ्या हातात ना तर मी फाडून टाकीन टरटार, सांगायले तुम्हाला आता.
हा बरं बरं बरं.
लाडाचं जावई जेवायचं.
तुझ्या हातात देऊ? हातात देऊ का तुझ्या?
उगा तसलं दलिद्रेवानी बोलू नका मला सकाळच्या रामाच्या
हा
आगा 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 आवरा आवरा जीवाला आवरा
पारात.
हा बघा कशी शिवाय देते या, कशी याची माया येईल ग मला.
सकाळच्या रामपरीत. बरं का जायचे आपल्या तिकडे कपडे धुवायला.
तुला कुठे जायचंय रे?
माझी माया कुणीच करू नका,
हा
पाणी देतात अंकल्या.
कुणाला करा बी म्हणत नाही कुण्या चिपड्याला आणि चिपडीला बी.
I I थांब आय, शांत बस आय. त्या अंकल्याला विचार, मगापासून म्हणायला लागलाय चला आपल्याला जायचं, चला आपल्याला जायचं. कुठं जायचंय रे?
इकडे बघ रे.
जा की मग आता, तुला का धरलंय का आम्ही?
हा किती
जा की तू.
जात नाही तुला कुठे बसले आम्ही.
तर मला कपडे, मला थोडे कपडे धुवायचे.
ते वरती टाक.
मग जाताव की आमच्या परीनं आम्ही आमचं, तू कशाला तीनशेच्या उरावर सांड का तू अजून कुठं?
घ्या का घ्या खाऊन पिऊन अजून द्या काय रात्री असं उरलेलं.
खावतात ती ना.
सुरलेला अजून खाऊ द्या.
ए सुनाव, अगं एका चपातीनं काय झालं ना, आणि एखादी चपाती वाढवा तिला, चहा द्या अर्धा गिलास, मी जरा बोलाय नवऱ्याला
पहाटे त्यांना भुका लागायला.
तुम्हाला तरी कितका लागतंय व नाना
अवसन येईल तिला जरा.
ना ना खाताला एखादा बुका.
चहा?
हाताखाली बसलेले आहोत.
हा.
3 टाइम चहा पिता तुम्ही.
जरा शांत बसत जा.
बुका हाणू दे बरं मला तिनं, मग सांगेल तिला कसा रफा असतोय ते.
पोरग कसं हसत आहे.
काय करीत ना, बसा शांत.
हा.
एवर का एवर का वर का लागा रस्त्याला घ्या, टाका ती जुनं पिणं मध्ये.
अरे बाबा आम्हाला धुणं धुवायचंय, आम्हाला जायचंय, तू का आमच्या माग लागलास?
चला ती दुसऱ्याला लावू द्या खायला. एक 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 चालूच आहे आपलं निवळायला तिथून.
नाही कुणाला ठेवायचं.
समजा खाल्ले तर सगळ्यांना खाल्ले तर
त्याला काय माग लागतोय काळाच्या काकडावानी मसोबाच्या बोकडावानी आपलं बिन कामाचं.
कुठलं काम नाही काय नाही, उगाचच माग लागतंय बिन कामाचं.
उशा सकाळ सकाळी खेळ मांडला इकडं बिस्किटाचा,
अगं जानो
देवा, अरे खायचं का नका बाबा?
खार्याचा, चहाचा, खार पुन्हा इकडं चपाती, चटणी.
जानो,
ती पोरग बघा
खावा का नको म्हणून
खाली चहा पाडायला लागला का काय द्यावं?
तू तशी म्हणतेस का नाही? हा, पैशाला ह्याला किती म्हणते राख लावीन काय करीन,
खाली बघ चहा पाडायला लागले.
हो लावीन लावीन.
पर किती माया करते. सकाळी उठणं की चहा पाणी देणं की आंघोळीला पाणी ठेवणं किंवा ग किती किती माझी गो गो.
हो करते आता बांड पोराच्या हाताखाली. सुना बाळा आल्यात की दोन, त्याला मागायचा असतो या.
हा, किती आजा मजा करायला आणि पैसे देऊ का म्हणत मला म्हणते
दे मी घेतो, दे
मी आता राबू का
मी फाडून टाकीन हे करीन.
दे मी घेतो आता.
हा,
पुरीवानी तुमच्या हाताखाली?
बांड पोराच्या हाताखाली राख की.
तर
अरे जा लोकांच्या घरोघर बघ
जातो दे एखादा काम धंदा मग.
असं
कशा बायका उतरून नवऱ्याला पाणी आंघोळीला पहाट उठत्यात, पाणी तापून उठावं मालक आंघोळ करा, मालकाला आंघोळ घालत्यात.
दे
उठलं की लगेच चहा, गरम गरम चपाती चहा प्यायला. हा, आणि काय तुझं तोंड खळबुटावाने मला बघायचं ते रोज उठून, काय सांगू आता. वारी एखादी दुसरी केली असती.
नाही का खेटरानं तोंड हाणावा सकाळ सकाळ गुवात बुडवून ती बी.
हा, काय सांगू आता तुला.
लय हाताखाली बसला बर का, लय हाताखाली बसला.
हा
हा, आणि मी पैसे दिले तर मला काय म्हणती, तर फाडून टाकेन तू पैसे.
हा म्हणतर म्हणलं मग टाकीनच इतकी आहे काय कमी बुद्ध्याची मी
हा, जगात कोणी म्हणतं का पैसे फाडीन?
फाडीन, मी फाडीन
हा,
झम्मा चप्पल जगात कितीतरी जण म्हणत असेल हे पैसे बाहेरले कॅमेरा
फाडीन ना काय बी त्याला बी फाडायला काही कारण असेल ना.
काय कुठे?
फाडाय कोणीतरी रिकामा असतंय का?
अगं लय जीव लावावा लागतंय नवऱ्यावर, तेव्हा माया असते या. आता हा प्रत्येक गोष्टीला खळबुटावून तोंड करून मलाच भांडत चुकत देण्याने गेल्याचं. लेकाचा सोनाचा राग माझ्यावर कशाबद्दल काढतीस ग?
मला काय करायचं कुणाच्या राग काढण्यावर?
हा होय, मग
बघ बघ पेटायला लागलं तर कसा अंकल्या पळायला लागलाय, बघ कसा पळायला लागलाय,
ना त्यांच्यावरला राग माझ्यावर का काढतीस?
मला लोकाचा राग लोकावर काढायचा नसतोय, मी ज्याची त्याच्यावरच काढीत असते.
हा,
बघ बघ कसा पळायला लागलाय, बघ कसा पळायला.
सांगायला लागली तुम्हाला. हा, ही आमचं आहे का हे? हा, 2 दिवस गेलं तिकडं ती कसं तोंड करतंय की कसं कसं ना ए तांब्या कसं
कर एकदा, कर एकदा कर.
लाडाचा जा बाई गेलाय सासर.
कसं
वाडीला
जानू उरका उरका, जा जा, दूध धुणं घेऊन जा, उन्हा उन्हा आली.
आवलं तू काय बसली छेटपर करीत माय.
हा.
चला की मग आता तुमचंच व्हायलंय की म्हणून बसले मी.
चला, मला नदीला आंघोळ करायची, मला नाही
झालं.
चला कपडे बिपडे गाडी आणली वाटतं की इथं दारामध्ये टाका सगळं सामान.
इथं करायची. आणली की त्यानं लावले बघा बाहेर मध्ये काय आहे कपडे ते.
झालं माझं, मी काय उठले
ए, गाडी
जा
लगेच वाट्यावर आले.
गाडी गाडी जात नाही नदीला, ते सारा रस्ता उकारलाय.
बाथरूमात काय कपडे असले तर बघा. आठ जाईल त्या तिथून.
उकरू द्या तिथून जाता डोक्यावर घेऊन.
नदीला नाही, कुठं जायचं आपलं?
हा तिकडं
बकेटाकडे जा, हे इथं हौदावर हौदावर हौदावर.
बकेटाकडचा
हौदावर पाणी उपसाय जीव जातय मरणाचं, धुना नाही नाना.
नग माहिती त्या हौदावर पाणी उपसीत बसायला.
माझ्या हातात उकडून येईल, धुवाय बी जागा नाही.
आया त्या होता म्हणजे आया पण नाही असत.
आळ्याचं काय पण
शर्ट कोणाचा घेऊन निघाला बघा ते.
आता पाणी उपशीत त्याच्यामध्ये.
पाणी उपशिता.
काय लागणार, चला बघू द्यायचं मला काम धंदे असतात माझ्या मागे.
ओ मामी, त्या हौदात हे का आमच्या मुळ्यावर बसलाय ग माय?
आता ते सगळं करतात का भाजी
भाकरी कालवण करून ठेवू सगळं.
मामी, त्या हौदात चार उंदर
आम्ही येत आहोत धुणं कपडे धुणं.
हा धुवून येत आहो.
मेले तर.
जा जा, बघू दे मला काय काम धंदा हटायचं रमटायचं.
मामी, ओय मामी, तू काय अरे बाबा, तुला घेण्या देण्याचा.
तुम्हाला सांगायला लागलोय, प्रत्येक जा माझ्या बायकोला एक सुद्धा काय धुणं धुणं धुऊ देऊ नका.
सगळे लेकरं चला आंघोळीला, चला धुणं तिकडंच, आंघोळी तिकडंच.
तिला आईस मध्ये गाडीमध्ये बसू द्या, तिला आईस मध्ये गाडीमध्ये बसू द्या उन्हात अनात.
नग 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 नग, मला नग तितकं.
हा
आम्हाला
हो
हा, लय जीव लावती माझ्यावर.
सांगायला लागला, तुम्ही चला ना ना.
हा,
तिला एसी मध्ये बसू द्या, एसी मध्ये.
काय मला कुणावर लावायचा जीव नाही.
तिला एसी चालू करून द्या गाडीमध्ये.
बाबा मी बाया मधले कपडे आणते.
हा,
नादी लागाय माझं डोकं येडं केलं माहिती.
मामा मामा
चला बाय, मी कपडे आणते.
चला टाका बकेटात.
मला इशीची गरज नाही हो.
वा कुठं नाथ पोळा पण वा
एसीचं कसं कसं गरज नाही, ऊन लागल
हा म्हणूनच
दोनच मी.
मस्त गाडी.
म्हणलं जरा जर घरातून गेले देव आठवते देव.
हा, अगं 15 लाख, अगं तुझ्यासाठी ह्या जीव लाडक्या नवऱ्यानं तुला 15 लाखाच गाडी दिली बसून. आईस ती आयसी लावायला गाडी
तुम्ही तुम्ही कष्ट करून हो
बाबा ना ना.
कोणाच्या जीवावर आहे गाडी? माझ्याच का कोणाच्या?
लाजना लाजान बांधलाय बोजा.
हा, अगं माझ्याच जीवावर केली की.